नमस्कार पालकांनो, तुमच्या मुलांच्या वयाच्या वेगवेगळ्या टप्प्यात त्यांच्याशी कसा संवाद साधायचा हे खरोखरच एक कौशल्य आहे. साधारणपणे शून्य ते दोन वर्षाचं जर मूल असेल तर या वयामध्ये मुलांमध्ये शब्दांचा अर्थ लावण्याची क्षमता विकसित झालेली नसते, पण भाषिक कौशल्य मात्र विकसित करता येऊ शकतं. पण त्याकरता काय काय लक्षात ठेवाल? पहिली गोष्ट म्हणजे या वयामध्ये स्पर्श हे संवादाचं पहिलं रूप असतं आणि अत्यंत प्रभावी असं ते माध्यम असतं. दुसरं म्हणजे तुम्ही त्यांच्याशी चेहऱ्यावरच्या हावभावांनी बोलू शकता. तिसरं म्हणजे आवाजाचा टोन आणि तुमच्या देहबोलीचा किंवा बॉडी लँग्वेजचा वापर करा. तुमचं म्हणणं मुलांपर्यंत नक्की पोहोचू शकेल. आणि या वयातल्या लहान मुलांशी लहान मुलांसारखाच संवाद राखा किंवा संवाद साधा. त्यानंतरचा जो गट आहे तो साधारणपणे तीन ते पाच वयातील मुलांचा आहे. या वयातल्या मुलांशी केलेल्या संवादामुळे आणि बोलण्यामुळे मुलांना आपल्या भावना कशा व्यक्त करायला हव्यात ते शिकता येतं. त्याकरता त्यांना जे प्रश्न पडतात त्या प्रश्नांची उत्तरं शोधताना तुम्ही त्यांच्याबरोबर राहा. तसंच सोपी सोपी साधी साधी स्पष्टीकरणं द्या आणि अगदी लिमिटेड ऑप्शन्स किंवा मर्यादित पर्याय द्या त्यांना जर एखादी गोष्ट निवडायची असेल तर. मुलांना तुला कुठल्या प्रकारची भावना येते मनात याला नाव देता येत नाही, ते नाव द्यायला त्यांना शिकवा की अमुक अमुक असं मला होतं आहे म्हणजे मला आता राग येतो आहे, मला आता दुःख होतं आहे, मला आता भीती वाटते आहे, असं भावनांना नाव देणं शिकवा. तसंच भावना कशा सांभाळायच्या, रडू येत असेल तरी इतरांसमोर रडायचं का, राग येत असेल तरी तो कसा व्यक्त करायचा, भीती वाटत असेल तर तिला कसं कमी करायचं, ह्या भावना सांभाळण्याचं कौशल्य विकसित करण्याची स्ट्रॅटेजी मुलांना शिकवायची आहे. त्याच्यानंतरचा जो तिसरा वयोगट आहे तो अर्थातच सहा ते आठ वर्षाच्या मुलांचा आहे. या वयात भाषेसह स्वातंत्र्य आणि ऑटोनॉमी विकसित झालेली असते. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांशी आदराने बोला. त्यांचे दोष काढत बसण्यापेक्षा त्यांनी प्राप्त केलेल्या यशाबद्दल बोला. तुमच्या आणि मुलामध्ये काही गोष्टी ठरवून घ्या, जेणेकरून पुढे जाऊन नियमांच्या दृष्टीने ते खूप सोपं जातं. आणि शेवटचा जो गट आहे तो अर्थातच नऊ ते बारा वयाचा आहे. आता तुमचं मूल अगदी छान तयार झाले, त्यामुळे आता दोघांमधला संवाद हा एका पातळीवर नक्की होऊ शकतो. तुमच्या मुलाचं मतही आता विचारायला सुरुवात करा. नीट ऐकून घ्या. त्यांच्या बोलण्यामध्ये कॉन्ट्रॅडिक्टरी असं जरी बोलणं असलं किंवा ते रिपीट जरी करत असलं तरी तुम्ही मात्र ते अत्यंत प्रगल्भपणाने किंवा मॅच्युरिटीने ऐका. घरामध्ये जे नियम तयार करायचे त्याच्यामध्ये त्यांच्याहीकडून काही सूचना घ्या. स्वतःच्या चुका मान्य करा आणि त्या मान्य करताना खिलाडू वृत्ती दाखवा, हसतमुखाने त्या स्वीकारा. अशा प्रकारे शून्य ते बारा वयोगटातल्या मुलांशी संवाद करण्यासाठी आपल्याला कुठकुठल्या प्रकारच्या गोष्टींचा उपयोग करता येऊ शकेल याबद्दल आज आपण बोललो. धन्यवाद.